दुर्वासा नावाचे ऋषी आहेत आणि ते दुर्वासा नावाचे ऋषी असे भगवान परमात्माला मृत्यूलोकामध्ये भगवान परमात्माच्या गळ्यामध्ये असा हार घातलेला आहे, मंदिरामध्ये गेलेले आहेत आणि भगवान परमात्माला हार घातला आणि मनामध्ये इच्छा झाली की वैकुंठामध्ये जावं, देवाचं दर्शन घ्यावं, म्हणून वैकुंठामध्ये गेले. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर बघितलं तर तो जो मृत्यूलोकामध्ये देवाच्या गळ्यात हार घातला होता ना मंदिरामध्ये, तो भगवंताच्या गळ्यामध्ये तसाच होता. आनंद झाला की भगवान परमात्म्याने त्याचा स्वीकार केलाय. स्वीकार केला म्हटल्यानंतर त्या ठिकाणी आनंद झाला, दर्शन घेतलं आणि मग त्या ठिकाणी भगवंतानं तोच हार परत त्यांच्या गळ्यामध्ये घातला. दुर्वास मुनींना आनंद झाला आणि ज्यावेळेस दुर्वास मुनी निघाले ना, त्यांनी विचार केला, हे वैभव मला नकोय, त्याचं काय करायचं, कारण लक्ष्मी जास्त वेळ टिकत नाही, आपण तर संन्यासी आहोत, आपल्याला काय गरज आहे त्याच्यावाली. तू आपा लक्ष्मी आहे, ही भगवान नारायणाची पत्नी. त्या दुर्वास मुनींनी काय केलं, बाहेर आले आणि इंद्रचा त्या ठिकाणून चालला होता ऐरावतावर, हत्तीवर, आणि भगवंताने ती हार इंद्राच्या गळ्यामध्ये घातला. ती मला नकोच आहे, कशाला आहे. ते इंद्राने मागचा पुढचा काही विचार करायचा, त्यानं तो हार काढला आणि तो हत्तीच्या डोक्यात घातला. आणि हत्तीच्या गळ्यात घातल्यानंतर हत्तीने विचार केला की नाही मग आपल्या गळ्यात काय घातलं, म्हणून त्यानं ते सोंडेनं उचललं आणि तसंच पाय खाली तुडवलं. त्या दुर्वास मुनीला इतका राग आला की भगवंताना दिलेला हार तू हत्तीच्या पायाखाली दिला, शाप देतो, तुमची सगळी संपदा समुद्रात बुडून जाईल. सगळी संपदा समुद्रामध्ये बुडून गेली. सगळीकडे त्या ठिकाणी अजित नावाचं भगवंताने अवतार धारण केला आणि एकच सांगितलं की तुम्हाला आता जर समुद्रातून ती संपदा वरती आणायची असेल तर तुम्हाला समुद्र मंथन करावं लागेल. त्याच्याकरता काय करायचं आहे, मेरू पर्वत घेऊन या, त्याचा रवी करा. वासुकी नागाचा नाग नावाचा नाग आहे, त्याची दोरी करा आणि समुद्र मंथन करा. पण तिथं वाद चालू झाले, पुढं कोणी थांबायचं आणि मागून कोणी थांबायचं. देवाने कानामध्ये सांगितलं देवतांच्या की अरे तो नाग विषारी आहे, त्यामुळे तुम्ही शेपटीच्या बाजूने थांबा. म्हणून सगळे देव तिकडे शेपटीच्या बाजूने थांबले. दिती आणि आदिती दोन बहिणी आहेत, सारख्याच दिसायला, गोऱ्या पान आहेत. देव आणि दैत्य त्यांची मुलं आहेत. पण तुम्ही बघा, या दोघींचे लेकरं सारखेच व्हायला पाहिजे का नाही?
पण त्यामध्ये एकीचे लेकर जे होते ते काळे झाले आणि एकीचे गोरे झाले. का? कारण तो वासुकी नाग जो होता ना, त्याचा विषाचा प्रभावच इतका झाला होता की ते सगळे राक्षस, सगळे दैत्य काळे झाले. आणि मग त्या ठिकाणी रवी, ते मेरू पर्वताचा रवी केला आणि घुसळण चालू झाली. कसं? घुम घुम करते, घुम करते, घुसळण चालू झालं. नागाच्या तोंडाकून तिकडे सगळे दैत्य आहेत आणि पाठीमागे इकडे सगळे देवता आहेत. पण त्या ठिकाणी असं झालं, तो मेरू पर्वत खाली जायला लागलाय, म्हणून भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी कश्यप अवतार धारण केला. बोलिये कश्यप भगवान की. भगवान कासवाच्या रूपानं त्या ठिकाणी आले आणि मग त्या ठिकाणी मंथन चालू झालं. आणि त्या ठिकाणी सगळ्यात पहिलं हलाहल विष घेतलं, प्रकट झालं. त्या विषाच्या प्रभावानं सारं जग चिंतेत पडलं का आता काय करावं लागेल. ते विष भगवान शिवजींनी स्वतःच्या गळ्यामध्ये धारण केलं, ते गळ्याच्या खाली उतरलंच नाही. त्या दिवशीपासून भगवान शंकरांना नीलकंठ भगवान हे नाव पडलं. त्यानंतर कामदेवनु प्रकट झाली, ती ऋषीमुनींना देऊन टाकली. ऐरावत आला, तो देवतांना देऊन टाकला. विचेश्वा नावाचा घोडा आला, तो दैत्यांना दिला. कौस्तुभमणी आला, तो भगवंतांनी कंठात धारण केला. पारिजातक वृक्ष आला, तो स्वर्गामध्ये त्याची स्थापना केली. अप्सरा आली, ती मनानं देवतांकडे निघून गेली. आणि नंतर वारुणी नावाची मदिरा आली, ती दैत्यांनी घेतली. दैत्य दारूच पित असतात. इथून पुढे ठरवायचं की दारू प्यायची का नाही. आणि त्यानंतर भगवती लक्ष्मी प्रकट झाली. ती मनानं विष्णू परमात्म्याच्या पायाशी जाऊन बसली आणि सेवा करायला लागली. लक्ष्मी ती नारायणाचीच पत्नी, लक्ष्मी नारायणची जोडी आपण म्हणतो बघा. ती आयुष्यभर विष्णू भगवान परमात्म्याचे पाय दाबत असते. का? कारण तिच्याकडे लक्ष कुणाचंच जात नाही. आपण सुद्धा बघा, एखादी 500ची नोट आहे, ती खिशामध्ये ठेवा, दिवसभर त्या नोटीकडे पाहू नका, ती तशीच राहील. पण दिवसातून एकदा जरी त्या नोटीकडे बघितलं ना, तर संध्याकाळपर्यंत संपलीच म्हणून समजा. तिनं सांगितलं होतं, जो मला जो आवडणार नाही त्याच्याशीच मी लग्न करीन.
म्हणजे मी ज्याला आवडणार नाही मी त्याच्याशी लग्न करेल. म्हणून विष्णू भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी लक्ष्मीनारायण जोडी तयार झाली. नंतर धन्वंतरी आली. हा सुद्धा 24 अवतारापैकीच एक अवतार आहे आणि त्यामध्ये त्यांच्या हातामध्ये अमृत कलश आहे. तो अमृत कलश देवतांनी पळवला आणि देवतांनी पळवल्यानंतर तो अमृत कलश परत आणण्याकरता, दैत्यांनी पळवलेला होता अमृत कलश परत आणण्याकरता मोहिनी भगवंताने अवतार घेतला. बोलिये मोहिनीराज भगवान की. तो जो दैत्य होता ना, त्या मोहिनीनं ते आणलं, अमृत कलश घेऊन आले, देवतांना ते अमृत पाजायला लागली. पण त्यावेळेला तो दैत्य होता राहू नावाचा, तो देवाचा अवतार घेऊन त्या ठिकाणी आला आणि त्यानं ते प्यायला. त्यावेळेस सूर्यानं चुगली केली. त्याच वेळेस भगवान विष्णूंनी स्वतःच्या सुदर्शन चक्राद्वारे राहूचं मस्तक उडून टाकलं. पण ते अमर झालं होतं, म्हणून जे मुंडकं होतं त्याचं नाव राहू पडलं आणि जे खालचं धड होतं त्याचं नाव केतू पडलं. हे राहू केतू पुढील काळामध्ये ग्रह निर्माण.